नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कणकवलीमध्ये आलो, तिथे आपण एक अत्यंत चांगला बंगला बघणार आहोत. चार गुंठ्याचा साधारण आपल्याला एन ए प्लॉट आणि टू बी एच के एक सुंदर असा बंगला आपल्याला ह्याच्यात मिळून जाणार आहे. कणकवलीमध्ये जानवलीमध्ये हा बंगला आहे. कणकवली शहरापासून अगदी दीड किलोमीटरवर पूर्णपणे आपण बघूया वाडी वस्तीत असलेला हा बंगला आहे आपल्याला दिसतोय. बंगल्यापर्यंत आपल्या येण्यासाठी अधिकृत प्रॉपर रस्ता पण आहे. समोर आपण बघतोय आपला इथे एंट्रन्स आहे. सध्या गेट केलेलं नाहीये जागा मालकांनी, तर आपल्याला एंट्रीला इथून पूर्ण हे कंपाऊंड वॉल मधून आपल्याला पूर्ण एंट्री व्यवस्थित मिळणार आहे. आपली कार आपल्या घरापर्यंत येईल अशी एंट्री आपण करू शकतो इथे. तर बघूया आपण एक्झॅक्ट प्लॉट कसा आहे. पूर्णपणे कंपाऊंड वॉल केलेला आहे. इकडे आपल्याला बॅक साईड आहे ह्या प्लॉटची. तर आता आपण घर कसं आहे ते बघूया. तर गेटमधून एंट्री करून आपण आत आलोय. ह्या बाजूला आपल्याला आपल्या घराची बॅक साईड दिसते ही पूर्ण. इथे आपल्याला चांगली स्पेस आहे, पार्किंग पण करू शकतो आपण. आपल्या समोरच्या बाजूला पूर्व दिशा असल्यामुळे जागा मालकांनी घराचा जो मुख्य दरवाजा आणि पुढा आहे तो पूर्वेला केलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला ह्या साईडला बॅक डोअर आहे आणि थोडीशी जागा पण इथे मिळते. तर आपण एंट्री करून आपलं मेन घर जिथे आहे तिथे आपण येऊन पोचलोय. आपण बघतोय समोरच्या बाजूला आपल्याला पाण्यासाठी जागा मालकांनी स्वतंत्र विहीर केलेली आहे आणि पूर्ण वाडी वस्तीत आहे आपला हा प्लॉट आणि हे घर. लाईटचं पण कनेक्शन आपल्या घरापर्यंत आलेलंच आहे. पाण्यासाठी स्वतंत्र विहीर आहे आणि आपण बघतोय की पूर्ण आपल्या जागेला कंपाऊंड वॉल केलेलंच आहे आणि ह्या बाजूला पण एक चांगली स्पेस आपल्याला मिळून जाते. इथे आपण इथे झाडाची लागवड पण करू शकतो निश्चित. आपण बघतोय पूर्ण प्लॉट आपण बाहेरून बघितलाय. ह्या बाजूला आपण आपलं घर कसं आहे ते बघूया.
तर कणकवली जानवलीतला आपण हा बंगला बघतोय. बाहेरचा परिसर आपण पूर्ण फिरून बघितलाय कसा आहे तो. तर आपलं मेन जे घर आहे ते कसं आहे आतून बघूया. एंट्री करतोय आपण मेन डोअरने. आत एंट्री केल्यावर आपल्याला पहिला लागतो तो एक मोठा आणि लांबलचक असा हॉल आपण बघतोय. चांगल्या प्रकारचा हॉल आपल्याला इथे मिळून जातोय. मेन डोअर आपल्याला दिसतंय. लाईटची सोय पण आपल्याला आहे इथे. व्हेंटिलेशनला चांगल्या व्यवस्थित खिडक्या आपल्याला बघायला मिळत आहेत. तर जागा मालक इथे राहत नसल्यामुळे त्यांनी काही पार्ट रेंटला पण दिलेला होता. तर आता आपण इकडे बघतो, ही आपली या बाजूला एक बेडरूम आहे आपली, चांगली स्पेस आहे. त्याला लागूनच पुढे पण एक बेडरूम टाईप मध्येच खोली आहे आपली, आपल्याला दिसेल. आपण बघतोय इथे पण आपल्याला चांगली स्पेस मिळते. रेंटला दिलेली असल्यामुळे त्यांनी एक किचनची छोटी प्रोव्हिजन केलेली होती. वरच्या बाजूला सामान ठेवायला लॉफ्ट आपल्याला इथे मिळून जातोय. तर आपण बघतोय तिथनं पुढे आलं आपल्याला की आपली दुसरी बाजू जी आहे ह्या बाजूला, तिथे पण एक चांगली स्पेस आपल्याला मिळून जाते. इथे एक मोठी बेडरूम म्हणून आपण याचा यूज निश्चित करू शकतो. आणि पूर्ण हॉलला कनेक्टिंग असे डोअर्स आपल्याला इथे मिळून जात आहेत. तिथनं पुढे आलं की आपल्याला किचनचा प्लॅटफॉर्म मिळतो प्रॉपर. आपण बघतोय चांगल्या प्रकारचा किचन ओटा आपल्याला दिसतोय. वरती सामान ठेवायला लॉफ्टची पण प्रोव्हिजन केलेली आहे.
आणि त्यालाच बघितलं पुढे की इकडे बाथरूम वॉश बेसिनसाठी जागा आहे. आणि पुढे आलं की आपल्याला बॅकडोर आहे. मागच्या बाजूला पण आपल्याला चांगली स्पेस आहे. आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच बघितलं, इथे आपला इंडियन टॉयलेट आपल्याला दिलेला आहे. आणि आपल्या समोर दिसतोय तो एंट्रन्स आहे. तर कणकवली जानवलीमधली ही चार गुंठ्याची एन ए जागा आणि त्यातला साधारण हजार स्क्वेअर फूटचं आपलं हे घर आपण बघितलंय. पाण्यासाठी आपल्याला स्वतंत्र विहीर आतमध्ये उपलब्ध आहे, त्याच्यामुळे पाण्याची कोणतीच आपल्याला अडचण ह्याच्यात येणार नाहीये. तर कणकवली शहर जर म्हणायला गेलात आणि बाजारपेठ आपल्याला अगदी इथून एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. मुंबई गोवा हायवे अगदी आपल्याला सहाशे मीटरवर उपलब्ध आहे. म्हणजे बेसिक गरजेच्या गोष्टी आपल्याला अगदी अर्धा किलोमीटरवर इथून मिळून जातात. आणि कणकवलीचं जे रेल्वे स्टेशन आहे ते अगदी आपल्याला तीन ते साडेतीन किलोमीटरच्या डिस्टन्सवर इथून उपलब्ध आहे. तर या प्रॉपर्टीची जर अन्य तुम्ही कागदपत्रांची स्थिती म्हणाल तर सेपरेट सातबारा नकाशा असलेला हा Clear Title ही प्रॉपर्टी आहे. एन ए प्लॉट असल्यामुळे आपल्याला शेतकरी दाखला वगैरे याची कोणतीच अडचण ह्या प्रॉपर्टी खरेदी करताना येणार नाहीये. आणि ह्या प्रॉपर्टीचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलंय ते अठ्ठावन्न लाख असं आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. तर या प्रॉपर्टीची तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आपली साईट व्हिजिट निश्चित करू शकता. धन्यवाद.